शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज सकाळ सकाळी भाजी केली आहे, तर वाटाण्याची अशी भाजी झाली इथं, तर व्हायला लागली म्हणजे तयार. रोप नाही आलं तर मंजुळा टाकायला होतील म्हणून म्हणलं मंजुळा काढून घेऊया. नेहाला हे दे तुळशीचं. तिला पाहिजे आहे ना. चला, देवपूजा झाली छानशी. आता मी जेवण करून घेते. इथं आटपाडीमध्ये ना कामानिमित्त आलो होतो, तर अनुला पण वडापाव खायचा होता आणि वडापाव कुणाला नाही आवडत, तर चला म्हणलं वडापाव खाऊया. आणि कसं जेवण सकाळी केलेलं होतंच आणि वडापाव खाल्ला. नंतर ह्यांच्या मित्राच्या घरी जायचं होतं, तर थोडंसं खाऊ घेतला होता अनुला पण आणि तिथं न्यायला पण. तर खायला घेतलं आणि अनुला थोडंसं थांबलो होतो आम्ही तिथं. आणि नंतर मग ना हे बघा, फायनली त्यांच्या घराकडं गेलो. तर त्यांच्या घरी ना मोठं एक कुत्रं आहे ना, ते त्याची मला खूप भीती वाटते. त्यामुळं मी बऱ्याचदा जायचं जायचं म्हणलं होतं, पण त्या कुत्र्या पायातच मी गेले नव्हते. पण ते बांधून ठेवलेलं होतं, माहितीच नाही. तर गेलो घरी, घाबरतच मी तर गेले होते, पण नव्हतं, ते बांधलेलं होतं त्यांनी, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही. तर ना इथं बघा आम्ही पोहोचलो. आटपाडीतलं काम झालं, नंतर मग इथं गेलो होतो. तर सगळी ती रानात असतात, तर पाठीमागं होतीच सगळेजण. आणि तर त्यांचा मोबाईल पण दुरुस्त करायचा होता आणि अनुला काकून त्या पैसे पण दिले होते खाऊसाठी आणि अनू घेऊन आली होती बरं का. आणि बघा इथं स्वेटर लागले काढायला, काढू का करून. तिकडचं केलं असतं ना.
हे नाही जाता काय? ते काय ते, बदकासारखं.
आणि त्यातली बोरं ते खाल्ल्या, ती त्या आठवड्यात ठेवल्या, त्या आई पिशवीतल्या ती मी ठेवलं, मला ध्यान नाही. आता फिरशा ह्या 15 दिवस झाले त्या त्याच्यात आळ्या झाल्या आणि झालं मुश्किल झालं. सगळ्यांना सगळा माल काढलाय बाहेर सगळा. आता मकाच राहिली आहे. आता जेवल्यावर तुला दवती तर न कणगी घेतल्या 2250 2250 रुपयाला, रानात कणगी घेऊन ठेवल्या.
भरपूर झाले.
सांगतेत ना, गाद्या सरल्या की दाब पडलाय की खालवून झाले म्हणून सांगतेत. मग वजन लावायची, 10 किलोचं 15 किलोचं वजन लावते ती.
भरपूर महाग होतं ना.
हे गहू, ही कसली पावडर?
ही धान्याची, धान्याची. त्याला काय होत नाही.
ज्वारी. पण उन्हात असल्यावर काय म्हणजे पावडर लावायची गरज पडत नाही ना का लावत लागतेच?
आता टाकले उन्हात. आता उन्हात टाकले. आधी कुठं होतं उन्हात?
खुरपं ठेव आणू.
हे काय कोथिंबीर.
ते लसूण आहे ना पलीकडं.
हम्म?
का कांदा?
ती लसूण आहे. हा,
ए, आज जायचं
इकडे ये.
आदल्या दिवशी सलाईन लावून आली आणि सकाळी उठून लसूण लावला
इकडे इकडे इकडे, त्याचा नाही.
आज जायचं नाही,
सरकून
ये इकडं, ये इकडं.
मोडत ती.
सरकून आणि जास्त झालं, पुन्हा आणि टोचून आली.
माती.
त्यातलंच कालवणाला आणल्या ना टोचले आणि आता ह्याच्यात तण झालं काय.
दाखव बेल कसा असतो. जवळ नाही येतो, हे दिसतोय जरा मोठा आहे.
हा, अशी बटाट्याच आहे.
ते बटाट्याचं,
हे बटाटा आहे सगळं.
वाटाण्याचं ते पुढं आहे.
हे बघ, हा इथं खाली बटाटा येणार.
वाटाणाच आहे. वाटाण्याचं म्हणजे आपला वाळलेला वाटाणाच लावावं लागत कसं, म्हणजे बी त्याचं बी वेगळं आणावं लागतं बी.
अगं ही खायचा वाटाणा आपला.
कितीच की मग.
तीच बी लावलं मी आणून घरात कालवणाला आणलं होतं, त्यातलंच
होय. हो.
आणि हे बघा वाटाणाचा वेल असतोय.
आणून लावलं. आणि आमच्या लेकानं लय वाटाणा आणला होता तवा टकलं करायला, त्याचा एक बी नाही आला
तर मी तर पहिल्यांदाच बघते बरं काय. तरी वाटाणा आहे आणि
खायला बी.
बटाटा
हम्म.
आणि कांद्याची पात आणि कांदा इथं आलाय. आणि बघा कशी लागली करायला.
एवढं होतं तर करू नकोस. इकडं.
आणू लागली फिरायला, अनुला नाचायला.
बसते का खुरपाय, बसते का खुरपायला, खुरपाय बसते का?
दिसते सगळं. वर लागलं.
हा, वर मोठे आहेत की. पेरू पेरू लागलेत का खायला आता.
गहू गहू.
हा, ही गहू आहे वे.
हम्म.
अगं बाई, मी त्या गवत आहे. ही गहू आहे, गहू. हा, जायचं नाही पण त्यात. बघा असा गहू आहे, मस्तच. किती छान वाटते, हिरवगार नुसतं. आणि इकडं डाळिंब सगळं. तर इथं
हम्म.
ऍपल बोर होती इथं अगोदर, तर ती काढून ह्यांनी सगळं डाळिंबाचे लावलेत आता. बोर छान होती खरं, गोड.
डाळिंबाचं झाड आहे.
ही डाळिंबाचं लागायचं अजून डाळिंब.
आणलं धन
हम्म.
धन माळवं लावून लावून व्हायचं. गवारी लावली, आलं नाही, काय आलं नाही. आणलं धन आणि आता उगवायला लागले आणि लावून दमले ते उगवलं नाही.
मी तिकडं चाललोय. काय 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 माहिती, तिकडं विहीर आहे वाटतं. विहीर बघण्यासाठी चाललोय आम्ही. एक मिनिट, शिस्तीत आणू. आणि हा सगळा गहू. तर मी मागं राहिली, सगळी गेली पुढं आणि अनु धुड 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 पळायला लागली. अगं पप्पा थांबा म्हणते आहे का, कशी पळायला लागली. मस्तच ना. बरं, व्यायाम किती होतोय बरं इथं चालून. घरात एवढं ह्याच्यातलं चाराने पण चालणं होत नाही. आता जेवण पोटभर झाले ना, दम भरल्यासारखं व्हायलंय. इतकं जेवण झालं माझं, पण आग्रह खूप, त्यामुळे जेवायला लागलं. आणि शेवाळ्याचा भात इतका छान झाला होता, मग सांगू, मस्त दूध तूप घालून साखर घालून मस्तच. तर पोहोचतो आलोय आम्ही आता. पळू नको, पळू नको. शेततळ. विहीर चालू दे तिला.
ये माझ्या पाठोपाठ आयो. ती भिवती की राव कुठं निमा.
हा? तिकडे जाईल.
काढायला आज उद्या करायचं
तेवढं करायचं, लय उन्हाचं जाऊ करायचं.
ठीक आहे. घेऊन ये थोडं.
आणू.
आता ना इकडे.
काय त्रास?
धर म्हणलं, सांगितलं.
तर दूध तापवून ठेवते आता.
तर ना त्यांनी दिलं होतं ना, आम्ही गेलो होतो ह्यांच्या मित्राच्या आईच्या घरी, तर त्यांच्या आईने ना दूध दिलं होतं. तापवा म्हणलं, खालनं गॅस बंद आहे. बघ पुरके मला तर ना. तर मी आत्ता कपडे भांडी सगळं आवरलं. आणखीन ना जाऊन आलो आम्ही तिथून, जेवण हे केलं होतं ना, असलं हे झालं होतं, पोट नुसतं गच्च गच्च. तर जेवण वगैरे झाल्यामुळं मग आल्या आल्या मी कपडे भांडी सगळं आवरलं अगोदर. त्याने गेले जाऊन झोपले, त्यांना लय दुखायला लागलं होतं. अनुची कपडे बदलली, अनुची पण कपडे धुवून टाकली. पांढरा ड्रेस घातला होता, इतका घाण आणून लोळून ती पॅन्ट लांब होते ना, लोळून लोळून खूप घाण झाली होती. तर सगळं कपडे वगैरे धुतले. आता अक्षू शाळेतून आले आणि अक्षू ना अनुसाठी काहीतरी सरप्राईज आणले. काय आणले तर दाखवते.
डबल कर असा इथे असं उभा डबल कर हात असं जुळव. हा.
कोणी दिलंय?
ते जान्हवीने दिले.
मटका छान आहे ग.
तिने यात ती तुळस घालून आणलेली.
तुळस आणली ती.
तिने काढून परत त्याला
अनुला खेळायला बरं का छान दिले, मस्त आहे. तर मी आता चहा ठेवलाय आणि आता बाकीची कामं आवरायची आहेत मला. तर येताना त्यांनी वांगी, कोथिंबीर, दूध आणि गहू असं सगळं दिलं होतं. आणि बघ अभ्यास करायला लागले.
दिसतंय का?
छान छान.
आणू न केला.